महाराष्ट्र हे नद्यांनी समृद्ध असे राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये लहान व मोठ्या स्वरूपातील अनेक नद्या आहेत. नद्यांनी वाहून आणलेल्या गाळामुळे महाराष्ट्राची जमीन सुपीक झालेली आहे आणि याच नद्यांनी महाराष्ट्राच्या सामाजिक आर्थिक जडणघडणीमध्ये मोठे योगदान दिलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील तीन सर्वात महत्त्वाच्या नद्या कोणत्या आहेत ते. क्रमांक 1, गोदावरी नदी. गोदावरी नदीची गणना भारतातील प्रमुख नद्यांमध्ये होते. भारतातील ही दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब नदी असून महाराष्ट्रातील क्रमांक 1ची लांब नदी आहे. गोदावरी नदीची एकूण लांबी 1465 किलोमीटर इतकी आहे व या नदीला दक्षिण गंगा असेही म्हटले जाते. गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो व आंध्र प्रदेशमध्ये जाऊन बंगालच्या उपसागरास ही नदी मिळते. समुद्रास मिळण्यापूर्वी गोदावरीचे दोन उपवाहिन्यांमध्ये विभाजन होते. त्यांना गौतमी नदी व वसिष्ठ नदी असे म्हणतात. गोदावरी नदीच्या पाणलोट क्षेत्रातील राज्यांमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश व ओरिसा या राज्यांचा समावेश होतो. गोदावरी नदीच्या प्रमुख उपनद्यांमध्ये इंद्रावती, दारणा, प्रवरा, वैनगंगा आणि मांजरा या नद्यांचा समावेश होतो. क्रमांक 2, भीमा नदी. भीमा नदी पश्चिम भारतातील प्रमुख नद्यांपैकी एक असून या नदीचा उगम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे झाला आहे. या नदीची एकूण लांबी 860 किलोमीटर इतकी आहे. यापैकी महाराष्ट्रातली लांबी ही 451 किलोमीटर इतकी आहे. भीमा नदीच्या प्रवाहावर 22 धरणं बांधण्यात आली आहे, ज्यापैकी उजनी धरण हे सर्वात मोठे धरण आहे. भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे व महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटकमध्ये गेल्यावर ही नदी कृष्णा नदीस जाऊन मिळते. भीमा नदीला पंढरपूरमध्ये चंद्रभागा असेही म्हटले जाते. भीमा नदीच्या उपनद्यांमध्ये कुंडली, घोड, नीरा, सीना, इंद्रायणी, मुळा, मुठा या नद्यांचा समावेश होतो. भीमा नदीचे पाणलोट क्षेत्रफळ आहे 46,000 चौरस किलोमीटर. क्रमांक 3, कृष्णा नदी. दक्षिण भारतातून वाहणारी एक महत्त्वाची नदी म्हणजेच कृष्णा नदी. महाराष्ट्रातील महाबळेश्वरजवळ हिचा उगम होतो व 1400 किलोमीटरचं अंतर पार करत आंध्र प्रदेशमधील बंगालच्या उपसागरात जाऊन ही नदी मिळते. महाराष्ट्र राज्यामध्ये कृष्णा नदीचा प्रवास हा 282 किलोमीटरचा आहे. कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रातील राज्यांमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांचा समावेश होतो. कृष्णा नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत कुडाळी, वेण्णा, वारणा, पंचगंगा, तुंगभद्रा, घटप्रभा आणि भीमा. कृष्णा नदीवर बांधल्या गेलेल्या धरणांमध्ये ढोम धरण, अलमट्टी धरण, श्रीशैलम व नागार्जुन सागर या धरणांचा समावेश होतो. यापैकी नागार्जुन सागर हे कृष्णा नदीवरील सर्वात मोठे धरण आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या महाराष्ट्रातील तीन सर्वात महत्त्वाच्या नद्या. जर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.